फुलपाखराच्या जीवनक्रमाच्या पहिल्या भागात फुलपाखराची अंडी आणि फुलपाखराचा जीवनक्रम, दुसऱ्या भागात फुलपाखराची अळी याबद्दल मी केलेलं निरीक्षण तुम्हाला सांगितलं. आत्ता फुलपाखराच्या जीवनक्रमातील तिसरा टप्पा म्हणजेच कोश. जेव्हा फुलपाखराच्या अळीचं कोशात रूपांतर व्हायला सुरुवात होते त्याच्या एक दिवस आधी अळी ही एकाच ठिकाणी स्थिर असते आणि तिचा डोक्याकडचा भाग तिने वाकवलेला असतो. तर साधारण ती ह्या अवस्थेमध्ये एक दिवस असते आणि त्या एक दिवस झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेपासून अळीचं हे कोशात रूपांतर व्हायला सुरुवात होते. अळीचं कोशात रूपांतर होण्याची ही प्रोसेस आहे ही अतिशय हळू असते आणि ह्या प्रोसेसमध्ये अळी स्वतःच्या त्वचेचा वरचा थर हा काढून टाकते. इवन ती स्वतःचं तोंडसुद्धा सोडून देते आणि स्वतःभोवती एक आवरण तयार करते, जे की सुरुवातीला हिरव्या रंगाचं असतं आणि कधीकधी तो कोश वाळलेल्या लाकडासारखा सुद्धा दिसतो. तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय ते थोडं मी फास्ट करून दाखवलं आहे, तर पण ही प्रोसेस खूप स्लो असते.
जवळजवळ पाऊण ते एक तास लागतो कोश पूर्ण तयार होण्यासाठी.
जसजसे दिवस पुढे जातात तसतसा कोशाचा रंग बदलत जातो. रंग बदलत जातो म्हणण्यापेक्षा कोश ट्रान्सपरंट होत जातो आणि आतल्या फुलपाखराची डिझाईन आपण बाहेरून बघू शकतो. मी स्वतःला खूप नशीबवान समजते की मला आमच्या खिडकीमध्येच हा निसर्गाचा चमत्कार बघायला मिळाला. आणि हे खूप छान आहे, म्हणजे हे खरंच खूप बघण्यासारखं आहे आणि आपण कितीही पैसे दिले तर बाहेर कुठेही आपल्याला हे बघायला मिळणार नाही आहे. तुम्हालाही हे बघायचं असेल तर एखाद्या लिंबाचं रोप तुम्ही कुंडीमध्ये लावा, फुलपाखरं आपोआप ते लिंबाचं झाड शोधत येतात. माझं निरीक्षण असं आहे की कोशाची ही अवस्था साधारण या फुलपाखरासाठी नऊ ते दहा दिवसांची असते आणि मग पूर्ण वाढ झालेल्या कोशातून फुलपाखरू बाहेर पडते. आणि हा व्हिडिओ तुम्ही इतरांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फुलपाखरू कसं जन्माला येतं किंवा आजूबाजूला जे आपण छान छान फुलपाखरं बघतो तर ती कशी तयार होतात हे समजेल आणि अर्थातच निसर्गाचा आनंद घ्या.